रयत शिक्षण संस्थेचे शांता रामकृष्ण दातार इंग्लिश स्कूल व पारिसाण्णा इंग्रोळे ज्युनियर कॉलेज हुपरी या विद्यालयात सात जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी रस्ता सुरक्षा सप्ताह साजरा करण्यात आला. विद्यालयाचे प्राचार्य माननीय झावरे ई एस सर यांच्या अध्यक्षतेखाली रस्ता सुरक्षा सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी हुपरी पोलीस ठाण्याचे यावेळी श्री चौखंडे साहेब पोलीस निरीक्षक उपस्थित होते. चौखंडे साहेब व त्यांच्यासोबत उपस्थित असणारे मान्यवरांचे स्वागत विद्यालयाचे प्राचार्य श्री झावरे ई एस सर यांच्या हस्ते गुलाबपुष्प देऊन करण्यात आले. अशोक चव्हाण साहेब यांनी विद्यार्थ्यांना वाहतुकीचे नियम व त्यासाठी घेण्यात येणारी काळजी, अपघात टाळण्याची खबरदारी कशी घ्यावी याविषयी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. तसेच हुपरी पोलीस ठाण्याचे शिवानंद बसवंतकर पोलीस हवालदार यांनी शस्त्रांची माहिती, शस्त्रे वापरताना घ्यावयाची काळजी याबाबत मार्गदर्शन केले. इन्सास व एस एल आर या रायफलविषयी प्रात्यक्षिकाद्वारे माहिती दिली. माननीय शिवानंद बसवंतकर पोलीस हवालदार, माननीय प्रकाश मांडवकर पोलीस हवालदार, माननीय Patil S S sir R P S अधिकारी हुपरी उपस्थित होते. यावेळी विद्यालयाचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ज्येष्ठ शिक्षक श्री पांढरबळे पी बी यांनी केले व उपस्थितांचे आभार श्री पाटील एस एस सर यांनी मानले.